NCERTच्या पुस्तकात अकबराला, बाबरला आणि औरंगजेबाला क्रूर आणि जुलमी बादशाह म्हटल्यामुळं भारतातल्या अनेक लोकांना त्याचा त्रास होतोय. याच मुद्द्यावर टीव्हीवर मागच्या काही दिवसांपासून चाललेल्या एका चर्चेमध्ये स्वतःला इतिहासकार म्हणणाऱ्या रुचिका शर्मा नावाच्या एका व्यक्तीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर अशाच प्रकारे क्रूर आणि जुलमी असण्याचे आरोप केले. रुचिका शर्मा काय म्हणाल्या ते तुम्ही स्वतःच बघा.
आते हैं ब्रूटैलिटी पे, क्रूअल्टी पे. कौन सा राजा है जो किसी की टेरिटरी में जाता है और कहता है, सर प्लीज मुझे अपनी टेरिटरी दे दीजिए? क्या हिंदू राजाओं ने किसी राजा की टेरिटरी में जाके उसकी टेरिटरी लेने के लिए लूटपाट नहीं मचाई? शिवाजी मुझे याद आते हैं. शिवाजी कर्नाटका में जब जो चिक्का राजा वुडियार थे, अगेन हिंदू राजा, उनके खिलाफ जब कर्नाटक में उन्होंने अटैक किया श्रीरंगपट्टनम में, तो वो बाकायदा उनके बाखर में लिखा है कि आसपास की सारी जगहों को उन्होंने लूट लिया.
दुसऱ्या एका चर्चेत रुचिका शर्मा असं देखील म्हणतात की महाराजांनी 90% लढाया या हिंदूंच्या विरोधात केल्यात.
और ये समझ लेते हैं कि शिवाजी ने तो लाइफ में कुछ गलत किया ही नहीं होगा, सब अच्छा किया होगा, वो तो हिंदू धर्म के लिए लड़ रहे थे. अरे भाई नहीं, आप शिवाजी की हिस्ट्री देख लीजिए, उनकी जो 90% वॉर्स रहे हैं वो किसके खिलाफ रहे हैं? फेलो मराठास के खिलाफ रहे हैं.
त्यांना योग्य वेळ वाटली असती तर त्यांनी औरंगजेबाशी सुद्धा हातमिळवणी केली असती. अशा प्रकारे या रुचिका शर्मांनी आपल्या अकलेचे तारे अनेक चर्चांमध्ये तोडले. त्याच्यानंतर ज्या पद्धतीनं रुचिका शर्मा यांच्यावर टीका व्हायला पाहिजे होती ती न होता त्यांचे फोटो मॉर्फ केले गेले, त्यांच्याबरोबर नको त्या पद्धतीने ते पसरवले गेले आणि त्यांच्यावर टीका करण्यात आली जी करण्याची काही गरज नव्हती. ही बाई धडधडीत खोटं बोलते आहे, महाराजांच्यावर आरोप करते आहे. आपल्याला फक्त हे सिद्ध करायची गरज आहे की ही बाई खोटं बोलते आहे आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मी तेच करणार आहे. नक्की चिक्कदेवराय वॉडियारचा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा संबंध काय होता, इतिहास काय होता, महाराजांनी लढाया कुणाविरुद्ध केल्या, हे सगळं आपण थोडक्यात आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. इसवी सन 1674 साली छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाल्यानंतर महाराज 1676 साली दक्षिण दिग्विजयासाठी गेले आणि 1678 मध्ये ते परत आले. हा इतिहास आपण सर्वांना माहितीच आहे. या त्यांच्या मोहिमेमध्ये त्यांनी कुतुबशहाशी मैत्री केली, दक्षिणेतले अनेक राज्य आपल्या बरोबर जोडली, ज्यामध्ये वेल्लोर, जिंजी, तंजावर इथले किल्ले घेतले, तिथला प्रांत घेतला. या दक्षिणेतल्या अनेक नायक, पाळेगार यांना आपलं मित्र बनवलं. यावेळी दक्षिणेकडे म्हैसूरमध्ये वोडियार घराण्याचं राज्य होतं. या वोडियार घराण्यात 1645 साली चिक्कदेवराय वोडियार यांचा जन्म झाला होता. 1673 साली चिक्कदेवरायाकडे या म्हैसूरची सत्ता आली. चिक्कदेवराय हा एक हिंदू राजा होता हे मान्यच करायला हवं. तो पण स्वतः जुलमी होता. 1000 जंगम लोकांना त्यानं जेवायला बोलवलं आणि त्यांची हत्या केली होती. म्हणजे जे लिंगायत लोक कर द्यायला तयार नव्हते अशा लोकांना शिक्षा देण्यासाठी म्हणून त्यानं या जंगमांची हत्या केली होती. असा हा चिक्कदेवराय राजा होता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे याच रुचिका शर्मा यांचा अतिशय लाडका असणारा औरंगजेब हा चिक्कदेवराय याचा मित्र होता. चिक्कदेवराय मित्र म्हणण्यापेक्षा औरंगजेबाचा भक्त होता असं म्हणणं जास्त योग्य होईल. 1680 साली छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू होईपर्यंत चिक्कदेवराय आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सामना, युद्ध, मैत्री झाली नाही असा इतिहासात कोणताही दाखला नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या दक्षिण दिग्विजय मोहिमेमध्ये चिक्कदेवरायाचं राज्य लुटण्याचा किंवा तिथं कोणत्याही प्रकारची क्रूरता करण्याचा कोणताही प्रसंग आल्याचा पुरावा उपलब्ध नाही. उलट छत्रपती शिवाजी महाराजांच्या संपूर्ण आयुष्यात त्यांनी कोणत्याही प्रकारची क्रूरता इतर कोणत्याही सामान्य व्यक्तीविरुद्ध केल्याचा देखील पुरावा उपलब्ध नाही. मग रुचिका शर्मा छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने जी पावती फाडतायत ती का फाडतायत? तर त्याचं कारण असं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा 1680ला मृत्यू झाला. त्यानंतर औरंगजेबाने ठरवलं की आपण दक्षिणेकडे जाऊन महाराजांचं राज्य जिंकायचं, आदिलशाही कुतुबशाही संपवायची. त्यावेळी औरंगजेबानं सर्वप्रथम आदिलशाही आणि कुतुबशाही संपवली. त्यावेळी या म्हैसूरच्या चिक्कदेवरायानं मोगलांचा सरदार कासिम खान याच्या मदतीनं औरंगजेबाशी संधान बांधलं आणि औरंगजेबाला विजापूरचं राज्य संपवायला मदत केली. या रुचिका शर्मांना शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्यातला फरक समजलेला नाही. त्यामुळे जी गोष्ट संभाजी महाराजांच्या काळात घडली त्याला ती शिवाजी महाराजांचं नाव देते. यावेळी महाराष्ट्रात छत्रपती संभाजी महाराजांचं राज्य होतं. संभाजी महाराजांनी आपले मेहुणे हरजीराजे महाडिक जे जिंजीमध्ये होते त्यांना चिक्कदेवरायाकडे पाठवलं मैत्रीचा प्रस्ताव घेऊन, जेणेकरून तो औरंगजेबाला मिळू नये. पण चिक्कदेवरायानं संभाजी महाराजांच्या मैत्रीचा प्रस्ताव धुडकारला आणि तो औरंगजेबाला सामील झाला. त्यानंतर संभाजी महाराजांनी स्वतः दक्षिणेकडे जाऊन श्रीरंगपट्टणच्या राज्याला धडक देण्याचा प्रयत्न केला. संभाजी महाराजांच्या राज्यात हे घडलं. महाराजांच्या बरोबर 15 ते 20 हजार सैन्य होतं. यावेळी मोगल आणि चिक्कदेवराय यांच्या संयुक्त सैन्यासमोर मराठ्यांचा टिकाव लागला नाही. मराठ्यांनी माघार घेतली. तेव्हा मराठ्यांनी दक्षिणेकडे जाऊन त्रिचनापल्ली, मदुराई ही महत्वाची ठाणी आपल्या ताब्यात घेतली. पण चिक्कदेवरायाच्या म्हैसूरच्या राज्याची लूट केल्याचा कोणताही उल्लेख या काळात देखील, म्हणजे संभाजी महाराजांच्या काळात देखील इतिहासात नाही. रुचिका शर्मा सांगतात की मराठ्यांनी अशा प्रकारची लूट केली हे मराठ्यांच्या बखरीमध्ये लिहिलंय. अशा बखरी त्यांनी कुठे वाचल्या त्यांनाच माहिती. नंतर औरंगजेब महाराष्ट्रात ठाण मांडून बसल्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांना महाराष्ट्रात येणं भाग पडलं. त्यामुळं दक्षिणेकडे मराठ्यांची जी भक्कम बाजू होती ती मराठ्यांनी गमावली. चिक्कदेवरायानं त्रिचिन्नापल्ली आणि मदुराई या ठिकाणांवर हल्ला केला, ती ठाणे जिंकून घेतली. म्हणून औरंगजेबानं खुश होऊन या चिक्कदेवरायाला एक तलवार भेट दिली आणि त्याला जुगदेव राज अशी पदवी दिली. म्हणजे मराठ्यांच्या आणि चिक्कदेवराय वोडेयार यांच्या दोघांच्या राज्यामध्ये कधीही अशा प्रकारचा प्रसंग आला नाही की मराठ्यांनी त्याच्या राज्याची लूट करावी. दुसरी गोष्ट म्हणजे स्वतःला इतिहासकार म्हणणाऱ्या रुचिका शर्मांना ही गोष्ट देखील माहिती नाही की छत्रपती शिवाजी महाराजांचा चिक्कदेवरायाशी कोणताही संबंध संपर्क आला नव्हता. या दोन राज्यामध्ये कोणताही वाद लढाया झाल्या नव्हत्या. छत्रपती संभाजी महाराजांच्या काळात 1682-83 मध्ये या लढाया किंवा या दोघांचा संपर्क किंवा सामना झाला होता, ज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा संबंध येत नाही, कारण त्यावेळी ते हयात नव्हते. आता दुसरा प्रश्न म्हणजे महाराजांनी ज्या लढाया केल्या त्या हिंदूंशी केल्या किंवा मराठी लोकांशीच केल्या, यामध्ये कितपत तथ्य आहे? कारण रुचिका शर्मा म्हणतात 90% लढाया मराठी लोकांशीच केल्या किंवा हिंदूंशीच केल्या. महाराष्ट्रातल्या लोकांना आता हे परत सांगायची गरज नाही. महाराज एका वेळी मुघलांशी, आदिलशहाशी, पोर्तुगीजांशी, इंग्रजांशी, सिद्दीशी लढत होते. महाराजांनी जरी जावळीच्या मोऱ्यांच्याकडून राज्य हिसकावून घेतलं असलं तरी जावळीचे मोरे काही स्वतंत्र राजे नव्हते, ते आदिलशहाचे गुलाम होते. ते स्वतःला आदिलशहाचे नोकर समजत होते. त्यामुळे ही लढाई प्रत्यक्ष मराठी सरदाराविरुद्ध असली तरी ती लढाई आदिलशहाच्याच विरुद्ध होती. अनेक वेळा महाराजांनी जे किल्ले घेतले ते घेताना समोर मराठा सरदार होते, राजपूत सरदार होते. उदाहरणार्थ सिंहगडाच्या वेळी उदयभान होता, म्हणून ती काही उदयभानाविरुद्ध किंवा हिंदूंशी लढाई ठरत नाही. उदयभान हा मोगलांचा सरदार होता, त्यामुळे ती लढाई मोगलांच्या विरुद्ध ठरते, ती राजस्थानी लोकांच्या विरुद्धची लढाई ठरत नाही. अशा अनेक गोष्टी रुचिका शर्मा यांना समजलेल्या दिसत नाहीत, किंबहुना त्यांनी इतिहास समजून घ्यायचा प्रयत्न केलेला नाही, त्यांनी अगोदरच आपली बाजू ठरवलेली दिसते, त्यामुळं या सगळ्या गोष्टी घडत असाव्यात. अशा प्रकारे डिबेट आणि चर्चा सगळीकडे सोशल मीडियामध्ये दिसत आहेत, व्हायरल होत आहेत. त्यामध्ये रुचिका शर्मा औरंगजेबाबद्दल देखील अत्यंत बेजबाबदार आणि अतिशय त्याची आरती करणारी स्टेटमेंट करत आहेत. पण आपण या व्हिडिओमध्ये त्या सगळ्या मुद्द्यांची चर्चा करत नाही आहोत. आपण फक्त शिवाजी महाराजांच्या संदर्भात त्यांनी जो महाराजांचा अपमान करायचा प्रयत्न केला त्याच्याबद्दलचाच विषय आजच्या या व्हिडिओमध्ये घेतला आहे. त्यांनी असं देखील त्यांच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की महाराज अहमदनगरच्या निजामशाहीविरुद्ध लढले, पण खरं तर आपणा सर्वांना माहिती आहे की अहमदनगरची निजामशाही महाराजांच्या काळात अस्तित्वातच नव्हती. जी निजामशाही अस्तित्वात नव्हती त्याच्या विरुद्ध महाराज कसे लढतील? स्वतःला इतिहासकार बनणाऱ्या रुचिका शर्मा अशा प्रकारचे फेक स्टेटमेंट देत आहेत, अशा प्रकारच्या मुघलांच्या प्रेमात खोट्या गोष्टी महाराजांच्या बद्दल पसरवत आहेत. ते पाहिल्यानंतर आम्हाला या गोष्टीचा राग आला आणि म्हणून आम्ही हा व्हिडिओ केला. त्यांच्याबद्दलचे खोटे फोटो मॉर्फ करून किंवा त्यांचे इतर काही व्हिडिओ लीक करून किंवा इतर अशा प्रकारच्या गोष्टी करून एखाद्या स्त्रीला आपण बदनाम करणं किंवा त्या पद्धतीनं काम करणं हे आपलं ध्येय धोरण नाही. फक्त त्यांनी जे आपल्या महाराजांच्याबद्दल खोटं पसरवलंय ते खोटं आपल्याला खोटं आहे हे सिद्ध करायचं आहे. तेवढाच उद्देश ठेवून आम्ही आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, ही माहिती संपूर्ण तुम्हाला समजली असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा, जेणेकरून जिथपर्यंत रुचिका शर्मांचा व्हिडिओ पोहोचलाय तिथपर्यंत प्रत्येक माणसापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind.